राजस्थानचे नूतन राज्यपाल हरीभाऊ बागडे यांनी घेतला मीरा केटरर्सच्या भोजनाचा आस्वाद. धाराशिव जिल्ह्यातील मुरुम तालुका उमरगा येथील रहिवासी असलेले मुंबई येथे अतिरिक्त जिल्हाधिकारी राजकुमार सागर यांचा सेवापूर्ती कार्यगौरव सोहळा या निमित्ताने विधानसभेचे माजी सभापती हरीभाऊ बागडे यांच्याकडे स्वीय सहाय्यक म्हणून अतिशय उत्कृष्ट काम केल्याने दिवसभर मुरुम येथे कार्यक्रमाच्या निमित्ताने बागडेसाहेब उपस्थित होते. तत्पूर्वी ते महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री बसवराज पाटील यांच्या निवासस्थानी जाऊन पाटील कुटुंबियांच्या वतीने सत्कार स्वीकारला. त्यानंतर एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून ज्यांनी चांगल्या प्रकारे काम केले म्हणून राजकुमार सागर यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी त्यांच्या कार्याचा लेखाजोखा मांडला. तदनंतर सोलापूरच्या मीरा केटरर्स यांच्या उत्कृष्ट जेवणाचा आस्वाद घेत उत्कृष्ट जेवणाचे कौतुक केले. गेली 40 वर्षे लालू खंडेलवाल व त्यांचे पुत्र गोकुळ खंडेलवाल हा कॅटरिंगचा व्यवसाय चालवित आहेत. केवळ महाराष्ट्रात नव्हे तर कर्नाटक, आंध्र प्रदेशातही त्यांच्या कॅटरिंगला उत्तम असा प्रतिसाद मिळत आहे. मंत्री बसवराज पाटील यांचे चिरंजीव शरणकुमार पाटील यांच्या विवाह सोहळ्यात देखील मीरा केटरर्सने उत्कृष्ट नियोजन केले होते. राजकुमार येवलेकर, दिलीप बडोले यांच्या माध्यमातून राजकुमार सागर यांच्या सेवागौरव कार्यक्रमात त्यांच्याकडे जेवणाचे नियोजन देण्यात आले. तदनंतर आज सकाळी दिवसभर राजस्थानचे नूतन राज्यपाल म्हणून हरीभाऊ बागडे यांच्या निवडीबद्दल राजकुमार सागर व त्यांचे कुटुंबीय तसेच मुरुम परिसरातील अनेक नागरिकांनी जल्लोष साजरा केला.